हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे ना रविवार आहे आणि आहोंना मी खूप दिवस झाले म्हणत होते की 2 दिवस तरी सुट्टी घ्या म्हणून संडेला, कारण मला आज बनवायची आहे इडली. कारण खूप वर्षानंतर मी इडली बनवणार आहे आज. तो आजचा मुहूर्त लागलाय खरं तर. जवळजवळ 4 ते 5 महिने झाले मी ते भांडं घेतलं होतं आणि आज तो मुहूर्त लागलाय की आज इडली बनवायची आहे. तर मी आज सकाळपासून ना पटकन आवरून घेतलं. थोडंसं लेट झालं होतं, 9:30-10 वाजता आम्ही उठलो होतो. त्याच्यानंतर मी सगळी घरातली क्लिनिंग केली, कारण दिवाळी पण आहे. 2 दिवस झाले दिवाळीला, आज तिसरा दिवस आहे. म्हटलं चला आज इडली बनवूया आपण. तर कालच मी आहे ना त्याचं काय जे असतं डाळ वगैरे ते भिजत टाकून संध्याकाळी ते दळून ते आंबलं पण आहे पीठ आणि खूप भारी वाटतंय मला. पीठ पण छान आंबलंय आणि मी आता ना डाळ शिजत टाकली आहे, त्याचं पण पूर्ण पाणी पाणी झालंय गॅसवर. तर बघूया आपण आपली इडली कशी होते आणि काय. चला पुढे कंटिन्यू करा असाच व्हिडिओ. तर हे बघा आपलं हे इडलीचं पीठ असं आंबलंय इथे मस्त असं. पण व्हिडिओ काढायच्या नादात आहे ना पूर्ण माझं आहे ना जे डाळ शिजत टाकली होती त्याचं पूर्ण पाणी पाणी गेलं वाया, कारण जास्त पाणी झालं असेल आणि मी काही लक्ष दिलं नाही. आणि इकडे इडलीच्या भांड्याचं मस्त धुवून ठेवलंय. आता चला आपण सुरुवात करूया, पण त्याच्या आधी मी ना रूम दाखवते. एक नंबर वाटते रूम, कारण असं फ्रेश झाली ना रूम आवरून तर छान वाटतं. आणि आज आहे ना मी इकडे गॅलरी इकडे कपडे धुतले, आज गॅलरी पण मस्त धुतली होती, एक भारी वाटतंय मस्त गॅलरीमध्ये. आता मी अशीच रिकामी ठेवणार आहे गॅलरी. चला, आणि इकडचे पण रूम बघा, मी मस्त आवरली होती, पण माझ्या आहोंनी काय केले त्याची अवस्था, सगळं इकडे तिकडे करून टाकलंय. आणि हे बघा माझ्या आहो काय करते आता. आणि या रूममध्ये आज पहिल्यांदा पीसी ओपन झालाय, पहिल्यांदा. हा आमचा एंगेजमेंटचा फोटो, खूप भारी आहे तो फोटो, आम्हाला दोघांनाही फार आवडतो. आणि आज पहिल्यांदा पीसी चालू केलाय, आज पहिल्यांदा आता आम्ही पीसीवर काहीतरी करतो. आहो काय करताय?
सेल संपला, सेल लाव.
सेल लावतो आज. चला आज पण पीसी पण चालू झाला आणि दिवाळी पण आहे, म्हणजे आज तिसरा दिवस आहे दिवाळीचा. बघू आता आपण पुढे ना कंटिन्यू करू, इडली कशी होती आपली, काय होती ते, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मस्त 20 ते 25 इडल्या आपल्या रेडी होत्या आणि सांबर पण छान असा रेडी झाला होता मस्त. सांबर थोडं जास्त झाला आहे असं वाटतंय मला, पण म्हटलं चला संध्याकाळी सांबर कामात पडेल, इडल्या नाही पुरल्या तरी चालेल, म्हणून मस्त सांबर आणि इडली झाली होती. तर व्हिडिओ असाच पुढे कंटिन्यू करा. फायनली आपली इडली तयार झाली आहे आणि रूम पण आवरून घेतली आणि लगेच भांडे पण घासून घेतले. आणि आता माझ्या आहोंना म्हटलंय मी का इडलीची प्लेट म्हणजे रेडी करा, थंबनेलसाठी तरी होईल. आणि आता बघू आपण ते कशी रेडी करताय. इकडे छान अशी रूम पटकन आवरून घेतली होती. बघा माझे आहो किती भारी रेडी करताय, हे सगळं त्यांनी रेडी केलंय. आणि इकडे भांडे पण पूर्ण क्लीन केले होते, गॅलरीमध्ये कपडे पण टाकून घेतले होते. बघा म्हणजे इडली सोबत काजू हा प्रकार मी पहिल्यांदाच बघतीये. हा, म्हणजे काजू, बदाम, चॉकलेट ठेव, बिस्किट ठेव, सगळंच ठेव ना. हा, आता ते कढीपत्ता ठीक आहे, कढीपत्ता ठीक आहे, आपल्याकडे सांबर नाही म्हटल्यावर, म्हणजे कोथिंबीर नाही म्हटल्यावर. बघा अशी काहीशी प्लेट रेडी केली. बापरे, त्याच्यावर काजू कोण ठेवतं, मी पहिल्यांदा बघितलंय. हे तमिळ नाहीये, आपल्या महाराष्ट्र आहे. असे तुकडे केले मी आणि त्याच्यावर सांबर होतो आपण जेवढा पाहिजे तेवढा. पातळ झालंय का ते? वाटतंय का पातळ झालेलं?
हं. नाही.
करू का मग टेस्ट?
हा, करा.
हो.
केला केला. कशी झाली?
सांबर आंबट नाही झाले फक्त थोडंसं. तू करून बघ टेस्ट. आता सांबर आंबट नाही लागत आहे, थोडंसंच लागलं तर करून बघ टेस्ट. लागतीये?
हं.
म्हणजे आंबट लागतोय का?
नाही. नाही, जास्त नाही लागत आहे.
थोडक्यात ओके झाली टेस्ट?
हं. ओके.
डन का?
हो.
तर मस्त अशी इडली झाली होती आज आणि खूप वर्षानंतर केली होती. म्हणजे आम्ही जसं भांडे घेतलंय ना तसं खूप दिवसांनी केली आहे. त्या भांड्यामध्ये पहिल्यांदा इडली आणि खरंच छान झाली होती. सांबार थोडंसं आंबट पाहिजे होतं, पण नेक्स्ट टाइम जेव्हा बनवेल तेव्हा परफेक्ट करेल. झाली होती बऱ्यापैकी, आहोंना पण आवडली, दोघांनी मस्त एन्जॉय केली. आता ते आराम करताय, मोबाईल बघताय, म्हणजे आराम काय करणार नाही, झोपले काही नाही, मोबाईल बघताय. आणि मी 2-4 भांडे आहेत फक्त जे आमचे होते जेवणाचे, तेवढं आता घासून घेते पटकन आणि मस्त मी पण आराम करते किंवा मोबाईल असं बघत बसते, काहीतरी करते मोबाईलमध्ये. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.